आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्यासमोर येते. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर माणमध्ये राजकीय हालचालींना वेग आलेला दिसून येतोय. सध्या माण तालुक्यातील अजित पवार गटाची बैठक या ठिकाणी सुरू आहे. बाळासाहेब काळे यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे आणि यासाठी माण तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीत नेमका कोणता निर्णय घ्यायचा? एकीकडे भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर उभे आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. तर नक्की कोणाला साथ द्यायची ही या संदर्भात ही बैठक आहे आणि लवकरच हा निर्णय समजला जाणार आहे. यासाठी तालुकाध्यक्ष बाळासाहेब काळे, सभापती श्रीराम पाटील, युवा नेते मनोज पोळ, माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी, पृथ्वीराज राजेमाने, संजय जाधव, मारुती मोटे यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या सर्व जनतेला उत्सुकता लागली आहे की अजित पवार गट माण तालुक्यातून नेमका कोणता निर्णय घेणार.